गणित, इयत्ता चौथी, भौमितिक आकृत्या, कोन व कोनाचे प्रकार. विद्यार्थ्यांनो, बाजूच्या चित्रामध्ये जमीन व घसरगुंडी यामध्ये कोन दिसत आहे. तसेच शिडी व जमीन यामध्ये देखील कोन झालेला आहे. बाजूच्या चित्रामध्ये झाडाचे खोड व फांद्यामध्ये कोन दिसतात. त्याचप्रमाणे विजेचा खांब व जमीन यामध्ये देखील कोन झालेला आहे. याचप्रमाणे आपल्या परिसरात आपल्याला ज्या ज्या ठिकाणी दोन रेषा जुळलेल्या, रेघा जुळलेल्या दिसतात, तेथे कोन तयार होतो. तुमच्याजवळ असलेल्या चित्रात जो कोन दिसतो अशी चित्रे जमा करा. त्यातील कोन पेन्सिलने दाखवा. त्याचप्रमाणे हाताच्या कोपऱ्याशी तयार होणारे कोन पहा व लिहा. या पाठामध्ये आपणास काटकोन, लघुकोन व विशाल कोन यांचा अभ्यास करायचा आहे. पुढील चित्रात पहा, खिडकीच्या लगतच्या दोन कडांमध्ये काटकोन दिसतो. पुस्तकाच्या लगतच्या दोन कडांमध्ये काटकोन दिसतो. त्याचप्रमाणे दिसणाऱ्या दोन्ही घड्याळात 3 वाजता व 9 वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकाशी काटकोन करतात. बाजूच्या चित्रात दाखवल्याप्रमाणे कात्रीच्या दोन पात्यामध्ये काटकोन आहे. या कात्रीच्या दोन पात्यामधील अंतर हळूहळू कमी केले असता होणारा कोन हा काटकोनापेक्षा लहान होत जातो. म्हणजेच काटकोनापेक्षा लहान असलेल्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. कात्रीच्या दोन पात्यामधील अंतर हळूहळू वाढवले असता होणारा कोन हा काटकोनापेक्षा मोठा होत जातो. काटकोनापेक्षा मोठ्या कोनाला विशाल कोन म्हणतात. काटकोन, लघुकोन, विशाल कोन हे घड्याळामध्ये व्यवस्थितरित्या दाखवलेले आहेत. दिलेल्या आकृत्यांचे निरीक्षण करून आकृतीखाली दिलेल्या चौकटीत काटकोन, लघुकोन किंवा विशाल कोन असे लिहा. त्याचप्रमाणे खाली दिलेले ठिपके जोडून काटकोन तयार करा. दिलेल्या ठिपक्यापासून दुसऱ्या डब्यामध्ये लघुकोन तयार करा व तिसऱ्या डब्यामध्ये विशाल कोन तयार करा. पुढील सूचनांचे पालन करून वर्गामध्ये काटकोन, लघुकोन, विशाल कोन यांची पडताळणी करा. सर्वप्रथम हाताच्या कोपऱ्याजवळ काटकोन, लघुकोन, विशाल कोन करून एकमेकांनी केलेले कोन तपासा.
विजेच्या खांबाने जमिनीशी केलेला कोन काटकोन असतो. घसरगुंडीने जमिनीशी केलेला कोन हा लघुकोन असतो आणि दुसरा कोन विशाल कोन असतो. भिंतीला उभ्या केलेल्या शिडीमध्ये एक कोन लघुकोन असतो तर दुसरा कोन विशाल कोन असतो. बाभळीच्या काट्यामध्ये असणारा कोन विशाल कोन असतो. हाताचा अंगठा सोडून इतर लगतच्या दोन कोनामधील कोन लघुकोन असतो. या पाठामध्ये तुम्हाला एक उपक्रम करावा आहे. तुमच्या परिसरात कोठे कोठे कोन आढळतात ते पहा. कागदाला घडा घालून काटकोन, लघुकोन, विशाल कोन तयार करा.